नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिवसेंदिवस मजुराची टंचाई भासत आहे. गहू काढण्यासाठी सुद्धा मजूर मिळत नाही आणि म्हणून या आधुनिक यंत्र आलेलं आहे. आज आपण या आधुनिक यंत्राच्या सहाय्याने गहू कशा पद्धतीने काढलं जातं हे आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय माहितीपूर्ण असा व्हिडिओ आहे, तुम्ही पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या यंत्राच्या सहाय्याने अशा पद्धतीने जमिनीलगत ते लावून कापणी केली जाते. त्याच्यामध्ये मातीसुद्धा येत नाही. तुम्ही पाहू शकता, अतिशय माफक दरामध्ये कमी पैशामध्ये आपला गहू काढला जातो या मशीनच्या सहाय्याने. त्याची किंमतसुद्धा अतिशय माफक आहे. आपण समोर स्क्रीनवर जो कॉन्टॅक्ट नंबर देणार आहोत त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्हाला जर गहू काढायचा असेल तर तुम्ही कॉल करू शकता नेवासा तालुक्यासाठी.